तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर येत आहे. तर ऑगस्टच्या हप्त्याविषयीची एक नवीन अपडेट आपल्या हाती आलेली आहे. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी आपल्यासमोर उपस्थित आहो. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, आता ऑगस्टचा हप्ता कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण कोण महिला पात्र असणार आणि कोण अपात्र असणार आहे या संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच जूनचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्यांनी जूनचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासोबतच ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांनी जुलैचा हप्ता मिळवण्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे, संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत आहे की राज्यातल्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि कुणाला मिळणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट्स येतात त्याचे सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की ज्या माता भगिनींना जुलैचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी मला कमेंट करून नक्कीच आपलं नाव आणि जिल्हा कळवा. ज्या महिलांना जूनचा हप्ता आणि जुलैचा असे दोन हप्ते मिळाले नसतील त्यांनी सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नसेल त्या महिलांना जून आणि जुलैचे मिळून 3000 रुपये आपण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला नसेल त्यांना 1500 रुपये मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि तुमची काय तक्रार आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे सुद्धा मी तुम्हाला कमेंट करून कळवणारच आहोत. त्यासोबतच कोण महिला या योजनेत पात्र असतील आणि कोण महिला या योजनेत अपात्र असतील हे सुद्धा आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर म्हणजे 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आता तुमच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भात एक मोठी अपडेट समोर येत आहे. ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता त्या महिलांना आता ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार आहे. पण ज्या महिलांना जून जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांनी आता KYC करून घेणे अनिवार्य झालेले आहे. आणि ज्या महिलांना हप्ता सुद्धा मिळाला असेल त्यांनी सुद्धा KYC करून घेणे आता अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर सर्व महिलांना आता KYC करून घेणे गरजेचे आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनातल्या काही याच्यानंतरच्या जर काही शंका असतील, तुमच्या मनातले काही प्रश्न असतील तर ते आपण आजच्या व्हिडिओमार्फत आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याविषयीची आपण सविस्तर माहिती आज पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या महिलांना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांना सुद्धा ते पैसे कसे मिळतील या संदर्भात आपण माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे असे दोनही हप्ते 3000 रुपये मिळणार असल्याची चर्चा होती, पण तसं काहीही घडलेलं नाही. फक्त 1500 रुपये जुलै महिन्याचेच मिळाले. तर लाडक्या बहिणी आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता रक्षाबंधन निघून गेलं, त्यानंतर समोर पोळा गौरी गणपतीचा सण आहे, त्यामुळे लोकांना नक्कीच आशा लागलेली आहे की गौरी गणपतीच्या सणाला तरी आपल्याला ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. तर अशी माहिती समोर येत आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा जो 14वा हप्ता आहे, जो ऑगस्टचा हप्ता आहे, तर तो हप्ता गणेशोत्सवाच्या दरम्यान मिळणार असल्याची एक प्राथमिक माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे जवळपास 15 दिवसाच्या अगोदर तुमच्या खात्यावर आता ऑगस्टचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे. आणि सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी ही सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतच आहे. त्यासोबतच जी KYCची जी अपडेट होती ती आता तुम्हाला KYC update करून घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच KYC तुम्हाला बँकेत जाऊन करून घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच आधार लिंक आहे का ते सुद्धा चेक करून घेणं गरजेचे आहे. त्यासोबतच आपलं खातं ॲक्टिव्ह आहे का आपल्या अकाउंटमध्ये पैसे येण्याकरिता ते सुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा KYC करणे आता अनिवार्य झालेले आहे. तर ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टला गणेशोत्सवादरम्यान 4500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे ही त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना जुलैचे हप्ते मिळाले नाही तर त्यांना आता ऑगस्टच्या हप्त्याच्या वेळेस 3000 रुपये मिळणार आहे. ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला त्यांना आता 1500 रुपये मिळणार, यात काही शंकाच नाही. पण जून महिन्यात बऱ्याच महिला अपात्र झाल्या होत्या. आता त्यांची काय कारणे असतील ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर जून महिन्यात 26 लाख महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलं होतं. पण आता चिंता करण्याची गरज नाही, तुमच्या निकषाची तपासणी सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविकेकडे पुन्हा ते काम दिलेलं आहे. अंगणवाडी सेविका प्रत्येक घरी जाऊन तुमच्या निकषाची कसून चौकशी करणार आहे. त्यानंतर ज्या महिला अपात्र होतील त्यांना अपात्र करण्यात येईल आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना आता यानंतरचा लाभ मिळणार आहे. ही सर्वात मोठी खुशखबर आहे. काही महिला मला कमेंट करत होत्या की सर आम्ही पात्र आहोत तरी सुद्धा आम्हाला या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, तुमच्या निकषाची तपासणी चालू झालेली आहे आणि तुमच्या निकषाची तपासणी झाल्याच्या नंतर लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे.
तर बऱ्याच महिलांना जुलै महिन्यात सुद्धा तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलं होतं, त्यांनी सुद्धा आपली KYC करून घ्या आणि तुमची जे माहिती पाहायला येईल अंगणवाडी सेविका तर त्यांना सर्व खरी खरी माहिती सांगावी. तर आता त्यानंतर पाहून घ्या कोणत्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील. तर सर्वप्रथम ज्या महिला महाराष्ट्रातील रहिवासी आहेत त्या महिला या योजनेसाठी पात्र असतील. त्यानंतर दुसरी अट, किमान 21 वर्ष ते 60 वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा असली पाहिजे. आता बऱ्याच महिला अर्ज करते वेळेस 64 वर्षाच्या होत्या, आता त्यानंतर त्यांचं वय 65 वर्षात झालं, तर त्या बऱ्याच महिला या योजनेतून आता अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असतील त्या महिला सुद्धा आता या योजनेतून बाद करण्यात आलेल्या आहे. ज्यांच्या कुटुंबात संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर त्यांना सुद्धा या योजनेत आता अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता सर्वप्रथम पाहून घ्या कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ होईल. तर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी या योजनेचा लाभ होणार आहे. त्यानंतर ज्या कुटुंबात इन्कम टॅक्स भरणारा असेल त्यांना सुद्धा या योजनेत लाभ होणार नाही. तर ज्यांच्या घरात इन्कम टॅक्स कोणी देणारा नसेल तर त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. तर असे बरेच काही निकष आहे जे तुम्हाला लावून दिले होते, त्या निकषात जर तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासोबतच बऱ्याच महिलांनी एका कुटुंबात फक्त 2च महिलांनी अर्ज करायचे होते, पण 4-4, 5-5 महिलांनी अर्ज केल्याचे समोर येत आहे, तर त्यांना सुद्धा आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. एका कुटुंबात फक्त 2च महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर लाडकी बहीण ही योजना आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या त्यांना बळकटी देण्यासाठी ही योजना तयार केलेली होती आणि या योजनेचा लाभ फक्त आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांनाच द्यायचा होता. पण अशी एक प्राथमिक माहिती आपल्यासमोर आलेली आहे की ज्या महिला सरकारी नोकरीवर असतील त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि ज्या महिला व्यवसाय करत असतील, प्रायव्हेट चांगला जॉब करत असतील, म्हणजे त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला होता. तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून आता वगळण्यात येणार आहे. तर आजची सर्वात महत्त्वाची अपडेट होती. तर आज तुम्हाला ही सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे की तुम्हाला आता तुमचा जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा, तो ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला असेल त्यांना 1500 रुपये गणेशोत्सवाच्या दरम्यान मिळणार आहे. ज्या महिलांना जून जुलैचा हप्ता मिळाला नसेल त्यांना 4500 रुपये मिळणार आहे. ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला नसेल त्यांना आता 3000 रुपये गणेशोत्सवाच्या दरम्यानच मिळणार आहे. तर ही सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळालेली आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला 100% खरी माहिती सरळ आणि सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर माझी माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की त्यांनी आपला व्हिडिओ हा हाईप केला पाहिजे. खाली हाईपचं एक बटन येत असते, त्या हाईप केल्याने आमचा अजून आत्मविश्वास वाढतो. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.